शर्ट हात आणि शर्ट पॅन्ट घालून आलोय.
शर्ट घालायचा ना.
आता आता नव्हता.
बर, ठीक आहे.
आमचा चिडलेला मेंबर, आता काय करायचं? ये पुढच्या वेळी बिर्याणी करू,
ए मग काय तर तुझ्यावर तर लय चिडलोय बा.
बिर्याणी करू, बिर्याणी ये.
हम्म. ए ठेवू का?
हा चालतंय चालतंय चालतंय, ओके.
आवरतो. हा.
तुला रिंग बनवून देतो मी.
इधर
बाबा इधर
कोणाचा आहे? कवर घाल की त्याला. नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपले पाहुणे मंडळी आलेले आहेत आणि आपण जाणार आहोत काळी मैना खायला. काळी मैना म्हणजे काय? काय रे वऱ्या?
करवंद.
काळी मैना म्हणजे करवंद. महाराष्ट्राची काळी मैना, काळी मैना म्हणलं जातं तिला. ते पुढं बघा तुम्ही, आमची टीम सगळे आवरून लग्नाला आल्या का आल्या.
ये लोग कौन थे सर जो चले गए?
जा पूछ क्या.
आम्ही आता निघालोय. हे जरा काय होतंय, करवंदाचं काटा लागते म्हणून हे घातले. हात कुठं पण काट्यात घातला तरी काय अडचण नाही. चला पुढं जाऊया, तुम्हाला दाखवतो करवंद. आता दोन खाल्ले आम्ही हळूच,
ऐसे तो नहीं होता है.
पुढचे तुम्हाला दाखवतो. माझ्यासोबत आमचे व्हिडिओसाठी सहकार्य आहे आमचे भाचे वरद पाटील, अंतरीचे पाटील, गणपती अंतरी, अंतरीचे गणपती, गणपतीचे अंतरी,
अरे कहना क्या चाहते हो?
गणपतीचे अंतरी आणि अंतरीचे पाटील. आणि हे पुढं आहेत. आता आपण डोंगरात आलेलो आहे, तुम्हाला जाताना मी रस्ता दाखवतो. आता पाऊस पडलेला आहे. आता आपण आलोय म्हणजे काय झाले, पाऊस पडलाय आणि पावसात एकदा पाऊस पडला की करवंदाला गोडी जबरदस्त येते, म्हणून आपण निघालेलो. आता हे बघा कोण कोण आहे ती दिसते तुम्हाला, माहिती आहे का? आमची रितिका बघा, रितिका, रितिकाचे पप्पा, रितिकाची आई, रितिकाची आंटी.
तो चलिए शुरू करते हैं.
हे तुम्हाला करवंद न्यायला टोपली जी असते ती करायला शिकवतो. तर अशी दोन पानं घ्यायची, लांबडा देठाची, आणि इथं शेंड्याला दोन पानं अशी विणून घ्यायची. बघा अशा बारक्या काटक्या असतात त्याने विणून घ्यायचं. त्याच्यानंतर आता काय करायचं, ही बाजू विणून घ्यायची अशी.
घेतले का अशी? आता या बाजूची दुसरी बाजू विणून घ्यायची. आता ही बाजू अशी विणून घ्यायची. ही झाली बघा अशी टोपली लगेच तयार होते. ही बघा कशी झाली टोपली तयार, क्वालिटी. ही अशी पकडायची आणि याच्यात करवंद ठेवायची, म्हणजे चिकटपणा आहे तो या पानाला लागतो करवंदाचा, सगळा चिक वगैरे निघतो तो याला लागतो. फोटो काढायचा.
एकदा सगळ्यासनी करवंद गावली की सगळे तुटून पडले. हे बघा करवंद ढीग होते पाऊस पडल्यामुळे. हे बघा करवंदच करवंद आणि जाळ्या एकदम चांगल्या फुललेल्या. पावसामुळे काय झाले, करवंद लागलेत आणि गोड झाली. त्यामुळे हे बघा हे ते तर काय सुट्टी देणार, पाच सहा किलोची पिशवीच आणलेली. तोपर्यंत आमच्या रतिकाला दिसली ट्रेन, असले तसले नाही, वंदे भारत ट्रेन होती. हे बघा मी झूम करून दाखवते.
हम्म हलवायच ना कदा कदा.
हे बघा, हे बघा, हे बघा वंदे भारतच दिसली. हे बघा
हॅलो, येतोय का आवाज? अं, ते असतील की घरी नाही, मेडिकलला गेले असतील. फोन करून
पूजा अडकचेल कुठं तर
काय माहित नाही मला, पण मी काय फोन नाही केलेला.
बबड्या ए तिला धरून आणखी का ती बारके मोठी पडेल ती.
धरलं होतं मी तिला. सोडते धरते.
नको धरून सोडके सोडके का.
ये बाई ये. हरी नील बाई ये. धर हात पकड, हात पकड.
हरून काय करते
चला चल बाळा. सोड की. सावली, हा चल सावली, सावली चला.
हम्म या
अंकल वर ट्रेकिंगला जातो पुढे. इकडे बाळा सावली, इकडे ये.
ह्याने तर एक बी जाळी सोडली नाही.
मम्मी बघ की इकडे, ए इकडे बघ.
ए या इथं. नाही बस सावली ये. दिदी इकडं.
व्हिडिओ करायला लागलोय मी.
नुसते करवंद नुसती करवंद खोळ्यागत करवंद त्यात करवंद असा फोटो काढ.
थांब काढतो.
त्यातच क्लिक मार.
त्यात कसा क्लिक मारायचा?
पांढरं बटन आहे ना खाली ते ते
हा हा थांब. हा आला.
नाही नाही त्यानं भरायचं.
हाय कर हाय कर हाय कर हाय कर तू हाय कर.
हाय तिथे हाय कर की. ए वरद दादाकडे बघून हाय कर.
आलो आलो हाय हाय.
रितिका काटा लागल. इकडे इकडे माझ्याकडे ये. रितिका इकडे ये. शिस्तीत ये, शिस्तीत ये. इधर तुझ्या ह्याच्यात टाक करवंद. तिला धर ग.
या या या.
हा तिथंच थांब, तिथंच थांब. पाहिजे जाईल पलीकडे तिथं.
हाय हो.
ओ ओ
ऋतू थांब इथंच. हा बघ ते खाली यायला लागल्या, पडल. आंबा आले.
सोड मला दाखवते.
एवढ्यात आम्हाला दिसले हरण आणि सांबार. थांबा तुम्हाला दाखवतो एक मिनिट.
आज बऱ्याच दिवसांना झालेलं आहे दर्शन. हे बघा, आपण सागरेश्वर अभयारण्यात आलोय. तर हे तुम्हाला दिसतो तुम्हाला सांबर आहे ते बघा, सांबर. हे बघा, इथं वरती एक आहे झाडात सावलीत बघा. हे बघा, आणि ते खालती दोन आहेत.
निसर्गानं नटलेले हे ठिकाण सागरेश्वर अभयारण्याच्या पायथ्याला आपण आहोत. तर इथं जे असतची जमीन येते त्या पायथ्यालाच इथं करवंद्याच्या भरपूर झाडं आपल्याला मिळतात. हे बघा, हे सागरेश्वर अभयारण्याचा डोंगर आहे आणि इथं दाट झाडे असल्यामुळे इथं एक वेगळा आनंद आपल्याला घेता येतो. तर मेच्या शेवटच्या आठवड्यात इथं या, तुम्हाला पंधरा ते तीस तारखेपर्यंत भरपूर करवंद खायला मिळतील.
अशा पद्धतीनं आम्ही जरा करवंदच तोडण्यात व्यस्त होतो. हे बघा, हे चालूच होतं. हात एकदम चिकट झालते आणि कोण, कारण करवंदातला तो चिक बाहेर येतो, तो खूप चिकट असतो. आम्ही आपले पोटभर खाऊन घेतली आणि परत कोणाला कोणाला द्यायला पिशवीमध्ये गोळा करायला चालू केलं. हे बघा, सगळे तोडत बसलेत. थोडं शॉर्ट करायला आपण व्हिडिओ शूट केलं, जरा आगळा वेगळा व्हिडिओ म्हटलं करायचं का बघूया. तर थोडा तो टाइमपास केला आणि परत आम्ही परत निघालो.
चला मग आपण रिटर्न जायचं म्हण की घरी जायचं, घरच्या रस्त्याला.
चला मग घरी जायचं, जायचं रस्त्याला.
चला चला, आम्ही निघालो.
चल चला, आम्ही निघालो.
डॅडा लाख मार.
दादा मी निघालो,
चला बाय बाय.
Bye bye.
Aunty गेली पुढं, आंटी गेले पुढं. अय माग बघ, माग बघ, ओ पीछे देखो पीछे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
भाई मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।